दशावतार मंदिर आहे हे. विक्रमादित्य त्यांच्या काळापासून साडेचारशे ते पाचशे इसवी सन, बरंच पुरा पुरातन आहे. हा परिसर आहे, हा येण्याचा रस्ता. इथे येण्यासाठी ज्या बसेस होत्या त्या पावसामुळे थांबल्यात असं त्यांनी सांगितलं, पण आता सध्या पाऊस नाही, ऊन आहे, परंतु अजूनही बसेस नाही, त्याच्यामुळे मला रिक्षा करावी लागली. जवला जवखापूर काहीतरी जवखालाट, तिथून तिथून दोनशे रुपयाला मी रिक्षा करून इथे आलेली आहे. हा समोरचा भाग आहे. या दोन स्त्री आहेत, मध्ये विष्णू नागावर बसलेला, यक्ष, गंधर्व, स्त्रिया, सुरसुंदरी. अतिशय पुरातन मंदिर आहे. आणि मध्ये शिवपिंड दाखवतात, ही शिवपिंड आहे. आणि हा माग पलीकडचा परिसर हे शिवलिंगासारखं केलेलं आहे. आणि इथे एक चौकोन आहे.
इथे एखादं मंदिर असेल, परंतु ते कारण त्याचा पाया दिसतोय, परंतु पडलेल्या अवस्थेत आहे. काही कळसाचे तुक कळस आहेत, जेवढी मंदिरं होती तिथे. हे दशावतार मंदिराच्या समोर पाण्याचं टाकं आहे, भरपूर पाणी. पायऱ्या आहेत जायला एकाच बाजूने फक्त. इथून पायऱ्या आहेत. स्नानाची तशी काही सोय नाही आहे, परंतु ते पाणी वगैरे पित असतील लोक आधी.